नाव काय तुझं? खाली खाली.
काय नाव आहे?
खाली.
हरी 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 हरी
हली हरी हरी माऊलीचे व्हिडिओ बघतो का तू नेहमी?
हरी. हा.
हम्म.
काय काय बघतोय माऊलीचं रे?
माऊलीला भेटायला आला तू?
हा.
अरे वा, तुझं गाव कोणतं आहे?
तिकडे तिकडं.
किती लांब आहे?
तिकडे ना मग.
बरं चाल इकडे इकडे पाठी मागे.
ठीक आहे
पप्पा.
हा.
थांबा, तो इथंच ना.
नाही, त्याला घेणार आहे सोबत आपण पाठी मागे
जा जा फिरायला जा मागे
आपण त्या
जाऊ हा? घाबरायचं का त्याला? बर, त्याला बोलू मग पाठीमाग.
निकिताला बोलाव का?
तू तू तुम्ही जा मागे जा जा ते माऊली बरोबर जा माऊली बरोबर
नाही, इकडे इकडे त्याला घेऊन इकडं मागे पाठी माग आपल्या इकडे काय काय त्याला दाखवायला इकडं आण.
चल इकडे हा शिव
त्याला घाबरू आपण हा चाल इकडे हरी
अरे हा आता म्हणा.
शाळेत जातो का तू अरे वा अभ्यास करतो का करतो ना अरे वा हे बाबू हे भूत आलं हे भूत आलं हरी हरी अरे बापरे अरे बापरे अरे बापरे घाबरला हरी ओ भूत डेंजर भूत होता ना?
हलवतोय.
हा?
झालं
माऊलीला पकड तू माऊलीला म्हणावं भूत आहे भूत आहे ना
हा
नेऊन सोडू का या भूताला नाही घेऊ दे चल.
नाही
इकडे इकडे इकडे.
अरे काय नाही करीत ते भूत
नको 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 घाबरू.
बर चाल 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 हळू हळू
घाबरलाय बरं का लय माऊली माऊली घाबरत नाही पाहिलं ना भूताला घाबरत नाही माऊली हम्म?
काय रे काय झालं
काय रे काय आहे
कोण होत?
भूत
भूत. तू घाबरला का?
भूत
हा, माऊली पाहिलं ना, घाबरत नाही.
माऊली घाबरत नाही पाहिलं ना भूताला? मा- माऊलीला एक मिठी मार.
माझी मम्मी रागायची ना माझी मम्मी.
हा?
रागीते माझी मम्मी.
काय म्हणतो?
माझी मम्मी घाबरती ना.
तुझी मम्मी पण घाबरते भूताला?
हा.
अरे बापरे.
गेली ती गेली
घरी
घरी मा- हा, माऊलीला एक
घरी का?
गली
या भूताला तुमच्या घरी घेऊन जातो का?
नाही नाही
का बर?
येऊ दे ना
नाही
नाही
मी येते ना तुझ्या घरी, तुझ्या घरी येते माझी ओढणी अटकली मला चिटकलं, माझी
अरे काय अडकलं याच्या कानामध्ये? ओढणी अडकली.
एक माऊलीला
ओढणी अटकली
बाबू थांब थांब हळू थांब
नाही ना कान दुखतो त्याचा थांबा थांबा
थांब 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 थांब.
आण ना कायची
थांब थांब नाही काय गरज नाही.
आण. हरी माऊलीचे व्हिडिओ नेहमी बघ बघतो ना तू?
हा.
भूत आल्यावर भूत तू घाबरतो का?
बाबू
खरंच? हा हो, तिकडे भूत आलं पाय. ओ बाबू ते भूत आलं ते बाय हे बाय ए, ए, आलं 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 भूत भूत आलं.
भूत आले पाहिलं
आता आता काय खरं नाही हरीच. काहीच खरं नाही भूत तुझं आता. हे बाय आलो हे बाय पाहून घे.
घेऊन जा, घेऊन जा हरीला, घेऊन जा.
हरीला घेऊन जाणार आता भूत.
घेऊन जाणार आहे हरीले मोबाईल बघतोय ना?
चला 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 चला
हं?
हा? जा.
काय काय पागल बोलतोय
पागल होते म्हणतो.
तुला घ्यायला आलं भूत नाही?
चाल
मावले असतोय चाल इकडे
गेली गेलं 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 त्याच्या घरी गेलं ते गेलं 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 त्याच्या घरी गेलं ते
गेलं ते भूत भूत गेलं गेलं ते भूत.
नाही गेलं घरी गेलं आता पळून गेलं भूत बर का.
गेलं गेलं गेलं.